रामरक्षा म्हणा. रोजच्या जीवनातील कुठल्याही प्रहरी रामरक्षा म्हटली तरी प्रचंड प्रमाणात ऊर्जा तयार होते. जी स्पंदने रामरक्षेतून जागृत होतात ती दाखवण्यासाठी कुठलाही चष्मा किंवा भिंग उपलब्ध नाही, परंतु स्वानुभव या एकमेव साधनातून याची प्रचिती येते. घरात एकटे आहात, रामरक्षा म्हणा. कुणी आजारी आहे, त्याच्या बाजूला बसून रामरक्षा म्हणा. प्रवासात आहात, रामरक्षा म्हणा. रस्त्यावर एकटे जात आहात, रामरक्षा म्हणा. पहिल्यांदाच प्रेझेंटेशन देणार आहात, रामरक्षा म्हणा. नवीन देशात अनोळखी लोकांच्यात आहात, रामरक्षा म्हणा. आतसज्जधनुषा विशुस्पृशा वशया शुगनिषढा सडिग्नो रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रता पथि सदैव गच्छताम. हा श्लोक म्हणताना अंगावर उभा राहणारा काटा अनुभवण्यासारखा असतो. कुठल्याही संकटात असाल, फारच निगेटिव्ह वाटतंय, आपल्या आवडत्या व्यक्तीशी भांडण झालंय, खूप वाईट वाटतंय, रडायला येतंय, एकटं वाटतंय, रामरक्षा म्हणा. कुठल्याही प्रकारचं डिप्रेशन तुम्हाला कधीच येणार नाही. आत्महत्येचे विचार मनाला शिवणारही नाहीत. आस्तिक असाल, नास्तिक असाल तरीही रामरक्षा म्हणा. देवावर नसेल विश्वास पण रामरक्षेवर ठेवा. मोबाईलवर ऐकत असाल तरीही तोंडाने म्हणा. चारचौघात असाल तरीही मध्यमेतून म्हणा. रामरक्षा असा एक रामबाण उपाय आहे जो तुमचे बारा कधीच वाजू देणार नाही. पटत नसेल तर आजपासून अनुभव घ्यायला सुरुवात करा.